नमस्कार, मी mandar joshi. Tarangan मध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या एकोणीस एप्रिलला My Lek My Lek हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याच्यात एक अतिशय महत्त्वाची भूमिका साकारतायत ते प्रसिद्ध अभिनेते लेखक संजय मोने. संजयजी, Tarangan मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि या या टीजर लॉन्चच्या वेळी थोड्या वेळापूर्वी आपण बघितलं, यात सोनाली खरेंची प्रमुख भूमिका आहे, तिने निर्मितीही केली आहे आणि तिने एक खूप सुंदर आठवण सांगितली की तिच्या करिअरची सुरुवात करताना तुम्ही तिचे बाबा होतात आणि पहिलं दृश्य करता आणि आजही तुम्ही आहात.
धन्यवाद. पहिलं दृश्य.
तर मला सुरुवात इथंपासून करायची की एक नवीन ॲक्ट्रेस, तिच्याबरोबर तुम्ही तिला गाईड करायला असता आणि आज तिची निर्मिती असलेल्या सिनेमात तुम्ही काम करता, ही किती छान गोष्ट असेल ना की आपल्या बरोबरचे सहकलाकार असे पुढे जातात, खूप आनंदाची गोष्ट असेल ही.
अगदी खरं आहे, अगदीच खरं आहे, अगदी खरं आहे.
धर तुम्ही.
म्हणजे पहिल्यांदा ती अशी अगदी नवीन नवीन आली होती, डोंबिवलीवरनं आली होती आणि अशी बसली होती कोपऱ्यात आणि मी गेलो तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
ती म्हणाली, आता मला माहीत नाही माझ्यात असं काय, पण ती म्हणाली मला जरा भीती वाटते.
हम्म.
म्हटलं काय घाबरण्यासारखं नाही आहे, काहीच घाबरण्यासारखं नाही आहे.
<laughs> बरोबर. हम्म.
आता मला वाटतं एवढ्या वर्षानंतर तिची भीती गेली असणार.
हम्म.
परंतु तेव्हा ना ती अशी शांत बसलेली होती, कळत होतं ही नवीन मुलगी आहे, दव-, दुरून आले.
हम्म. हम्म. हम्म.
पण हळूहळू हळूहळू तिची मी पुढे कामं बघत गेलो, तो आत्मविश्वास आणि जो तिने कमवला तो आत्मविश्वास, तो काय असा कुठून वरतून आला नाही.
हम्म. हम्म. बर. बरोबर.
आणि त्या आत्मविश्वासाचं फलितच हे की आज एक तिने चित्रपटाची निर्मिती केली.
हम्म.
सोपं नाही ती चित्रपटाची निर्मिती करणं, आर्थिक बोजा असतो, त्यात परत तिला काम करायचं होतं, शिवाय मुलीबरोबर काम करायचं होतं.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
या सगळ्या गोष्टी आणि सगळ्या जबाबदाऱ्या तिने इतक्या सुंदरपणे पार पाडल्या आहेत की मला खूप आनंद होतो त्याबद्दल.
हम्म.
त्यामुळे तिने मला विचारल्यानंतर मी काहीच बोललो नाही, मी हो म्हणून मोकळा झालो.
हम्म. बर. ओके. आणि तसं बघायला गेलं तर आपल्या सिनेमांमध्ये आई आणि मुलगी अशी पात्र बरीच येऊन गेलेली आहेत, पण त्या नात्याचे बंध उलगडणारा हा सिनेमा आहे. तुम्ही स्वतः एक उत्तम लेखक आहात, तुम्हाला लेखनाच्या पातळीवर या सिनेमाची काय वैशिष्ट्य जाणवली?
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जेव्हा ह्याच संहिता वाचली मी, जेव्हा मला बोलवलं होतं वाचायला, तेव्हा मला सगळ्यात पहिल्यांदा लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे त्याच्या संवादाने.
हम्म.
इतके सुंदर संवाद होते.
हम्म.
बरेच वेळेला असं होतं की, अ, दोन नात्यांमधलं समजा एखादं काही असेल तर, अ, तो लेखक असा दुरून उभा राहून दोघांची तुलनात्मक असं लिहित राहतो.
हम्म. बर. हम्म.
याच्यामध्ये ह्या ही जी लेखिका आहे मियारा, तिने एकदा ती इथे जाऊन संपूर्ण मुलीच्या बाजूने, ह्या इथे जाऊन संपूर्ण आईच्या बाजूने, आणि त्यात ते कुठे कोणाचं चूक कोणाचं बरोबर असं म्हणत नाही.
हम्म. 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 हम्म.
दोघांचा दृष्टिकोन काय आहे हे.
हम्म.
आणि प्रख्यात, अ, पटकथाकार होते
हम्म.
संवाद पटकथाकार ग रा कामत म्हणून, तर मी सुरुवाती सुरुवातीला जेव्हा चित्रपट लिहायला लागलो होतो, पक पक पकाकवर लिहिला होता, तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं आयुष्यात मेलास तरी चालेल, पण ज्या सीनचा जो माणूस आहे तो केंद्रबिंदू सोडून लिहायचा नाही, तो केंद्रबिंदू सोडलास की तू मेलास.
हो. हम्म. बर. हम्म. बर. बर, ओके.
आणि मग याच्यामध्ये ते दिसतं की जो माणूस आहे, जो संवाद आहे तो त्याच्या त्याच्याप्रमाणे ते केलं गेलं आहे.
हम्म. हम्म. ओके. आणि ह्याचं शूटिंग झालं लंडनला. लंडनला प्रचंड थंडी होती. कसा होता म्हणजे एक तर तुम्हाला थोडा त्रास झाल्याचंही तुम्ही सांगितलं, पण ते ओव्हरकम करून काम करण्याचा आनंद कसा मिळाला तुम्हाला?
नाही, त्रास झाला म्हणजे काय माहिती आहे का, मी मुंबईचा आहे म्हणून त्रास झाला, कारण मुंबईत दोनच ऋतू आहेत, एक पाऊस पडतो किंवा पाऊस पाऊस पडत नाही.
ओके. बरोबर. बरोबर.
उद्या अगदी तुम्ही कोल्हापूर पुणे वगैरेचे असताना तर तुम्हाला काय वाटलं नसतं, कारण मुंबईमध्ये सोळा सतरा वगैरे थंडी झाली तरी आम्ही लगेच कुडकुडायला लागतो.
बरोबर. हो. हम्म. हो, हो.
मुंबई पुण्यामध्ये दहा बारा गेलं की लोक स्वेटर काढायचा का असा विचार करतात, त्यामुळे त्या थोडासा त्रास झाला, पण ठीक आहे ना.
इथं किती होतं त्यावेळी तुम्ही केलं त्यावेळी?
सकाळी बारा होतं आणि दोन तीन वेळा आम्ही जेव्हा संध्याकाळी येतो तर आठ नऊ वगैरे होतं.
ओ. ओके. ओके.
आठ नऊ म्हणजे जवळजवळ फ्रीजमध्ये बसल्यासारखंच.
बरोबर. पण ओव्हरऑल एन्जॉय केलं तुम्ही?
हो हो हो, भयंकर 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 भयंकर.
ओके. काही एखादा प्रसंग लक्षात राहणारा कायम मेमरीमध्ये तुमच्या खूप असतील.
खरं सांगू का, नाही हो, म्हणजे बरेच लो लोक विचारतात चित्रपटात तुम्ही चित्रीकरणाच्या वेळेला काय गंमत केली, त्याला मी नेहमी उत्तर देतो, मी गंमत करायला जात नाही, तिकडे काम करायला जातो.
हा. हा. हम्म. <chuckles> बरोबर. सिरियसली काम करायला जातं.
हां, तर तिकडे गेल्यानंतर एक होतं, एक छान घर होतं, आम्ही बाहेर उभे राहायचो, आपापलं दृश्य चालू असं, म्हणजे गंमत करण्यासाठी किंवा खास असं काहीतरी आठवण्यासाठी असं काही घडलं नाही, कारण सगळेजण इतके शिस्तबद्धपणे काम करत होते की म्हणजे संरक्षण खात्यात कसं असं असं काम चालतं तसंच काम चालू होतं.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
मला आवडलेली गोष्ट म्हणजे जिथे आमचं चित्रीकरण चाललं होतं तिथे उत्तम पुस्तकं वाचायला होते, त्यामुळे मला काय फरकच पडत नव्हता किती वेळ थांबायला लागू दे, काय करू दे.
हम्म. वा वा वा. बरोबर. बरं, या सिनेमाचं टायटल आहे My लेक आणि तुमची लेकही अ, आत्ता खूप छान पद्धतीने शिक्षण घेतेय.
हो हो.
तिच्याबद्दल थोडं आपल्या प्रेक्षकांना सांगा, तुमचं आणि तिचं अ, नातं कसं आहे, काय त्याच्याबद्दल थोडा अ, काय तुम्हाला सांगता येईल?
मी तिला माझी मुलगी मानतो, पण ती मला तिचा मित्र मानते.
बर. ओ बर.
आणि खूप अंतर आहे आमच्या वयामध्ये तसं, म्हणजे नात आणि आजोबामध्ये असं एवढं अंतर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु मला आश्चर्य वाटतं की जे तुम्ही म्हणालात की स्त्रियांचे विषय, तर आज ती इथे आता ती परदेशात शिकायला ऑस्ट्रेलियाला, पण ती घरात नाही तर आम्हाला घरातलं वडीलधारी माणूस नस वडीलधार माणूस नसल्यासारखं वाटतं.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण आपले बाबा थोडे वयाने जास्ती आहेत, आई पण तशी मोठी आहे वयाने, त्यामुळे घरातल्या सगळ्या गोष्टी त्यांनी ताब्यात घेतलेल्या होत्या.
ओ बर बर बर. हां. हां.
सगळं सगळं अमुक अमुक ढोम एक दोन तीन चार सगळं, म्हणजे ती जायच्या आधी तीन चार दिवस बसून आम्ही सगळे पासवर्ड आणि हे आणि ते आणि सगळं काय करतो सगळं विचारून घेत होतो.
ओके. हम्म. बर.
त्यामुळे तिची खूप आठवणी तर सह साहजिक आहे.
आताही ती कंट्रोल करत असेल ना तिकडून?
हो हो, तिकडनं कंट्रोल करत असते. मधून मधून मी तिला मूर्खासारखा फोन करून ह्याचं काय त्याचं काय विचारत असतो.
बर.
आणि आता मात्र हळूहळू मला एवढं लक्षात आलं की ती आता परत येणं येईल असं वाटत नाही मला, कारण तिचं जे काही शिक्षण आहे, ज्या जे शिक्षण ती घेते animal science and wild life मला, त्याचं आपल्या इथे काही तसं नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
तिने तो कसा निवडला तेच माहीत नाही.
बरोबर. ओके.
तर ठीक आहे, समजायचं या या
ती तिकडं राहील. एक अ, संजयजी, अ, शेवटचा प्रश्न. आत्ता कार्यक्रमाच्या वेळीच सोनालीचा जो नवरा आहे त्यांनी जे भाष्य केलं त्याच्याबद्दल, त्याच्यावरही तुम्ही खूप सुंदर कॉमेंट केली. पण त्याच्या निमित्ताने माझा प्रश्न थोडा वेगळा आहे तुम्हाला, की सुकन्या गेल्या इतकी वर्ष चांगलंच काम करते ते सगळ्यांनाच माहिती आहे, पण समहाऊ तिचे गेल्या दोन वर्षापासून तिच्या कामाला प्रचंड लोकप्रियता मिळालेली आहे. गेल्या वर्षीचाही तुम्हाला असं कल्पनाच आहे, यावर्षी तिचे आता सिनेमा रिलीज होतोय.
हो.
तिच्या यशाबद्दल किंवा तिची जी आता छान फेस सुरू आहे ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून, काय वाटतं तुम्हाला?
एक तर ती माझ्यापेक्षा चांगली अभिनेत्री आहे हे मी पहिल्या दिवशी मान्य केलं आहे. त्यानंतर सुखी संसाराचं एक सूत्र मला माहिती आहे, मी चूक असं जेव्हा मी पहिल्या दिवशी ठरवलं तेव्हापासून मला लक्षात आलं की माझा संसार अत्यंत सुखात होणार. आणि ती जास्त हुशार आहे, जास्त धैर्यशील आहे, जास्त एक सुसंघटित आहे आणि काम तर चांगलं करतच होती ती. आणि आमच्या ती उत्तम काम करते याचं कारण असं आहे की मी तिला काहीच सांगत नाही, आम्ही एकमेकांना सांगतही नाही की मी काय करतो तू काय करतो. आम्ही आपापल्या पद्धतीने काम करत असतो. काम झाल्यानंतर मग बोलतो. त्यामुळे तिने अजून चांगलं काम केलं पाहिजे निश्चित, आणि करेलच ती. आणि माझ्या मु मुलीला जास्त वेळ देता यावा म्हणून आम्ही लग्नानंतर असं ठरवलं, मुलीच्या जन्मानंतर गेली बावीस तेवीस वर्ष की आपण एकत्र काम करायचं नाही कधीच.
हम्म.
त्यामुळे आम्ही कधीही एकत्र काम करत नाही, कारण मग दोघेच एका कामासाठी गेले तर मग मुलीकडे लक्ष द्याल.
हम्म.
आणि शेवटी मु मुलगी आपल्याला काय सोळा सतरा अठरा वर्षाची होईपर्यंत मुलगी गरज असते आपली, पुढे गरज लागत नाही, त्या त्यांचं त्यांचं करतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की तिने अजून चांगली कामं केली पाहिजेत आणि मला न विचारता काम केलं पाहिजे, म्हणजे तिला अजून चांगली चांगली कामं करता येईल.
हम्म. पण आता तुमची मुलगी तर अ, ऑस्ट्रेलियात आहे, तरी तुम्ही दोघं आता एकत्र काम करताना दिसणार नाहीत, अजून ठाम आहात त्या निर्णयावर?
नाही मग असं बघ काय होतं ना की मग घराकडे लक्ष जात दिलं जात नाही बरं.
ओके, बर बर.
आणि आणि ते एकत्र काम करणं मला नाही आवडत. ते म्हणजे ऑफिसच्या फायली घरी आणल्यासारखं वाटतं माहिती आहे ना.
पण अ, पण तुम्ही एवढे चांगले लेखक आहात, सुकन्यासाठी एखादी स्क्रिप्ट लिहावी असं कधी तुम्हाला वाटलं का, किंवा सुकन्याने कधी तुम्हाला आग्रह केलाय का किंवा सांगितलंय का?
आम्ही खोटं नाही बोलणार, मला नाही वाटलं, कारण मला शक्यतो विनोदी लिहायला आवडतं आणि तिला विनोदी येईल की नाही मला माहीत नाही, आणि तशी कोणी मागणी केलेली नाही.
बर. ओके. ओके.
आणि तो माझा स्वभाव नाही की ही मी माझ्या बायकोसाठी लिहिले, तुम्ही याची निर्मिती करा. मला समोरनं कोणी सांगितलं ह्या ह्या विषयावरती लिहायचं तरच मी लिहितो, कारण मी काही लेखक नव्हे मुळात.
अगदी. या
दुर्दैवाने म्हणा सुदैवाने म्हणा मी लेखक झालो, पण मी लेखक नाही एवढं नाही.
भविष्यात तुमचं आणखी कोणतं काम येतं या चित्रपटात?
आता मी एक नाटक लिहिलं आहे सेकंड इनिंग्ज म्हणून, चार अंकी नाटक आहे ते, म्हणजे पंचवीस मिनिटाचे चार अंक आहेत, कारण लोक वीस मिनिट पंचवीस मिनिटाच्यावरती बघू शकत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक नवीन नाटक मी उद्यापासून त्याचे तालमी सुरू होतील.
ओके.
आणि एक दोन चित्रपटाचं म्हणजे एक करतो आहे सिनेमा मी एक नंबर नावाचा, आणि अजून एकाचा आता तारखा मिळतील, चालू आहे म्हणजे.
हम्म. अगदी खूप छान संजयजी, तुमच्याशी बोलणं हा नेहमीच प्लेजर असतो, काही ना काहीतरी वेगळं तुम्ही देता. तर तुम्हाला ह्या चित्रपटासाठी आणि पुढच्या सगळ्या जे काही तुम्ही नवीन कराल त्याच्यासाठी तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
मला असं वाटतं की जास्तीत जास्त सोनालीला आपण शुभेच्छा द्याव्यात.
अगदी अगदी thank you.
Thank नका thank you thank you.
सोनालीला तर आपण देतोय, अख्ख्या टीमला दिलं, सोनालीलाही पोहोचते. Thank you so much.